आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र यावेत अशी आता मशाल हाती घेतलेल्या शिवसैनिकांची देखील इच्छा निर्माण झाली आहे. जालना शहरात शहर उपप्रमुख डॉक्टर राजेश राऊत यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र येण्याचं आवाहन बॅनरच्या माध्यमातून केलं आहे. उद्धव राज यावं अशी त्यांची इच्छा आहे. एवढंच नव्हे तर हे जर एकत्र आलं तर एकच नव्हे तर तुम्हाला सर्वत्र बॅनरच बॅनर दिसतील असेही ते म्हणाले.
सर, महाराष्ट्राच्या राजकारणात तुम्ही पाहिलं <clears throat> की जे विभक्त झालेले पक्ष आहेत, जसं राष्ट्रवादी विभक्त झाला, बरेच विभक्त असे पक्ष वेगवेगळे झाले, शिवसेना विभक्त झाली, परंतु त्याच्यानंतर जे संकेत दिसतात आपल्याला ते अजितदादा, सुप्रिया सुळेताई हे एकत्र येण्याचे हे संकेत आपण रोज माध्यमातून पाहतो. मला वाटतं एवढे काही हे लोक एकत्र येऊ राहिले आणि त्या माध्यमातून आम्हाला वाटतं राजसाहेब आणि उद्धवसाहेब हे तर भाऊभाऊ आहेत की राजकारणामध्ये तर दुश्मन एकत्र येतात, हे तर भाऊभाऊ आहे म्हणून आम्हाला वाटतं. आणि जनतेलाच्या जनतेच्या मनात बी आहे की राजसाहेब आणि उद्धवसाहेब जर एकत्र आले तर नक्की पुढचे येणारे इलेक्शन हे नक्की राजसाहेबाच्या माध्यमातून आणि उद्धवसाहेबाच्या माध्यमातून निवडून येते. आणि मला वाटतं सगळ्याच्या जनतेमध्ये जी जे आम्ही खतखत आहे ती आम्ही ह्या पोस्टरद्वारे आम्ही व्यक्त केलेली आहे की जी जनतेच्या मनात आहे की राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र यावा.
हे असं एका पोस्टरनं कसं होईल? आणखी काही पोस्टर लावायचे किंवा बॅनर्स लावायचे शिवसेनेला काय?
हे खूप काही पोस्टर लागतील. जेव्हा हे राजसाहेब आणि उद्धवसाहेब आम्हाला संकेत देतील तेव्हा आम्ही जालनावर हे पोस्टर तुम्हाला दिसतील हे लावलेले. हे बघा, हे आमच्याकडे विभाग प्रमुख आहे, शाखा प्रमुख आहेत, मागचे शाखा प्रमुख आहेत, बरेच आहे. सगळ्याची इच्छा आहे सर की एकत्र यावा म्हणून आणि आमच्यापेक्षा जनतेची जास्त इच्छा आहे सर एकत्र यावा म्हणून.